नमस्कार, मी सोनल. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Tech With Sonalमध्ये. तर राज्य सरकारच्या लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलींना एकूण एक लाख एक हजार रुपये दिले जातात. हे पैसे मुलींना टप्प्याटप्प्याने दिले जातात. तर मुलगी जन्माला आल्यानंतर तर मुलगी अठरा वर्षाची होईपर्यंत हे पैसे एकूण पाच टप्प्यामध्ये मुलींना दिले जातात. तर ह्या लेक लाडकी योजनेचे अर्ज याआधी चालू झाले होते. जे फॉर्म तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने भरायचे होते आणि हे फॉर्म तुम्हाला नजीकच्या तुमच्या अंगणवाडी सेविकांकडे द्यायचे होते. त्यानंतर ज्या मुलींचे हे फॉर्म भरले गेले, त्यानंतर ज्या काही पात्र ठरलेल्या मुली आहेत त्यांच्या खात्यावरती आता पैसे येण्यास सुरुवात होणार आहे आणि हे जे काही पैसे आहेत ते डी बी टीच्या मार्फत मुलींच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि आता याचा शासन निर्णयसुद्धा आता इथे आलेला आहे. तर दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महिला व बाल विकास विभागातर्फे लेक लाडकी या योजनेकरता निधी वितरित करण्यासाठी हा जी आर काढण्यात आलेला आहे. तर राज्यामध्ये एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून मुलींच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना ही सुरू करण्यात आली. त्यानंतर ह्या योजनेअंतर्गत दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये लाभार्थ्यांना लाभ अदा करण्याकरता एकूण रुपये पंचवीस कोटी पाच लक्ष इतका निधी उप वितरित करण्यात शासनाकडनं मान्यता देण्यात येत आहे. तर या योजनेचा मुख्य हेतू हा मुलींच्या सक्षमीकरणासाठी ही योजना चालू करण्यात आली होती. त्यामध्ये पिवळ्या व केसरी रेशन कार्ड धारक कुटुंबात मुलींच्या जन्मानंतर टप्प्याटप्प्याने अनुदान देण्यात येणार होते. त्याचबरोबर मुलींचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याला एकूण पंच्याहत्तर हजार रुपये इथे देण्यात येणार आहे. तर मुलगी जन्माला आल्यानंतर त्याला पहिल्यांदा पाच हजार रुपये, इयत्ता पहिलीत गेल्यानंतर सहा हजार रुपये, सहावीत सहा सात हजार रुपये आणि अकरावीत आठ हजार रुपये. तर लाभार्थी मुलीचे वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्याला एकूण पंच्याहत्तर हजार रुपये. तर अशा याप्रमाणे एकूण एक लाख एक हजार रुपये इथे एवढी रक्कम देण्यात येणार आहे. तर मग या संदर्भातल्या काय अटी व शर्तीसुद्धा इथे दिलेल्या आहे. त्याचबरोबर आवश्यक कागदपत्रे काय लागतात हे सुद्धा इथे दिलेलं आहे. त्याचबरोबर हे जे काही फॉर्म आहे ते तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे देऊ शकता, ग्रामीण भागामध्ये, नागरी भागामध्ये असेल तर. त्याचबरोबर एकूण पाच टप्प्यामध्ये इथे पैसे दिले जातात. तर त्याचा फॉर्मसुद्धा इथे दिलेला आहे. तर कशा प्रकारे फॉर्म आहे हे सुद्धा तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर हा फॉर्म तुम्हाला अंगणवाडी सेविकांकडे द्यायचा आहे. नंतर त्यांची स्वतःची ते माहिती पण भरायची आहे. तर आता पहिल्या टप्प्यातले जो काही हप्ता आहे मुलींचा तो म्हणजेच पाच हजार रुपये मुलगी जन्माला आल्यानंतर तो आता मुलींच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर मग व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जा. फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. असेच महत्त्वाचे आणि नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती नक्की मिळतील.